आज मी जी कविता आपल्यासमोर सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे निरोपक्षण. ही कविता आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी या कवितेमागची थोडी पार्श्वभूमी आपल्याला सांगू इच्छितो. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराड इथे शिकत असताना माझ्या आवडीची अभ्यासाची जागा, आम्हाला जेव्हा प्रिपरेशन लीव्ज लागायच्या तेव्हा माझ्या आवडीची अभ्यासाची जागा होती ती म्हणजे कराडचं स्टेशन, जे गावापासून दूर होतं, सहा किलोमीटर दूर होतं आमच्या कॉलेजपासून. गावापासून आणखी दोन किलोमीटर म्हणजे आठ किलोमीटर दूर होतं. तर आम्ही एखाद्या मित्राची सायकल घेऊन किंवा तासाने मिळणारी भाड्यावर सायकल घेऊन त्याच्यावर आपल्या अभ्यासाची पुस्तकं मी बांधायचो आणि कराड स्टेशनला जायचो. कराड स्टेशनला शिरवडे साईडला जो आउटर सिग्नल होता, म्हणजे नागपूरकडे येणाऱ्या साईडला, त्या सिग्नलच्या खाली मोठा चौथरा होता. तिथे बसून मी अभ्यास करायचो निवांतपणे आणि माझ्या आवडत्या रेल्वे गाड्यांची ये जा बघायचो. किंवा कराड स्टेशनला ताकारी साईडला जो सिग्नल होता त्या सिग्नलच्या खाली पण मोठा चौथरा होता, तिथे मी माझे पुस्तकं मांडायचो, बसायचो आणि घडाघडा घडाघडा वाचन करून अभ्यास करायचो. आणि मॅजिकली अभ्यास एक दीड दिवसात व्हायचा. आपल्याला माहिती आहे की इंजिनिअरिंगचा अभ्यास सगळी मुलं अशी पटापटा पटापटा करतात, तसं आम्ही तिथे पटापटा अभ्यास करायचो. तर आणि काय व्हायचं की मी सकाळी जायचो तिथे अभ्यासाची पुस्तकं घेऊन. सकाळी कोयना एक्सप्रेस गेली, मिरज पुणे पॅसेंजर गेली की मी आपला त्या त्याच्याखाली अभ्यास करत बस करीत असे. दहा साडेदहाच्या सुमारास महाराष्ट्र एक्सप्रेसच्या येण्याची चाहूल लागायची. मग पुन्हा मी प्लॅटफॉर्मवर यायचो, महाराष्ट्र एक्सप्रेस बघायचो, कोयना एक्सप्रेस बघायचो, पुन्हा त्या सिग्नलपाशी जात असे. मध्ये काही भूक लागली तर कराड स्टेशनच्या बाहेरच एक छोटंसं असं रेस्टॉरंट होतं, कळकट होतं पण पदार्थ चांगले मिळायचे. तिथे आपला मिसळ पाव, ब्रेड पाव खायचा. त्याकाळी आमची भूकही कमी होती, तर तसं काहीतरी खाल्लं आपलं आणि दिवसभरासाठी एनर्जी साठवून घेतली, चहा पिला. पुन्हा दुपारी आपला अभ्यास करत बसलो. मग दुपारी पुन्हा संध्याकाळी चार वाजता महाराष्ट्राची चाहूल लागायची. मध्ये एक दोन मालगाड्या जायच्या. कराडला तेव्हा गाड्यांची वर्दळ फार कमी होती, सिंगल लाईन ट्रॅक होता. पुन्हा मालगाड्या बघितल्या, संध्याकाळची महाराष्ट्र बघितली पाच वाजताची आपल्या घराकडे जाणारी, नागपूरकडे जाणारी, की मग पुन्हा आपला अभ्यास आवरून हॉस्टेलला परत यायचो. दिवसभरात चांगला अभ्यास झालेला असायचा आणि छान वाट मस्त वाटायचं तेव्हा. म्हणजे रेल फॅनिंगचं रेल फॅनिंग आणि अभ्यासाचा अभ्यास असं दोन्ही व्हायचं. असं एक मला थोडीशी ऑड सवय होती रेल्वे स्टेशनवर आउटर सिग्नलला जाऊन अभ्यास करण्याची. पण माझा अभ्यास चांगला व्हायचा, यात काही दुमत नाही. असंच एकदा महाराष्ट्र एक्सप्रेस, कोयना एक्सप्रेस होती मला वाटतं, येस, सकाळी कोयना एक्सप्रेसच्या वेळेवर मी प्लॅटफॉर्मवर येऊन बसलो होतो की कोयना एक्सप्रेस कोयना एक्सप्रेस आली सकाळी पुण्याकडे जाणारी, कोल्हापूरहून पुण्याकडे जाणारी कोयना एक्सप्रेस, कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस होती, ती आली. एकुलता एक प्लॅटफॉर्म कराडचा, जास्त गर्दी नाही. मी आपला अभ्यास सकाळी करून त्या कोयना एक्सप्रेसचं निरीक्षण करत बसलो होतो, रेल्वे गाडीचं कुठले कोचेस आहेत, काय कोचेस आहेत वगैरे सगळं. ॲज अ रेल फॅन आपल्याला सवय.
आणि बस गाडी आता सुटणार. आता कराडवरून पाच सहा प्रवासी तेव्हा बसायचे, तर मी आपला बघत होतो प्रवाशांकडे वर्दळ. मी त्रयस्थ, मला त्या गाडीत बसायचं नाही, त्यामुळे मी त्रयस्थ होतो. आणि निवांतपणे त्या गाडीकडे बघत असताना अचानक कराडच्या त्या छोट्याशा स्टेशनाच्या दारातून एक दोन व्यक्ती आतमध्ये आल्या, एक मुलगा आणि एक मुलगी. तरुण वयातलेच होते साधारणतः, अठरा एकोणीस वीस एकवीस असे त्यांचं वय असतील. मुलगा थोडा मोठा होता, मुलगी थोडी लहान होती. आणि ते घाईघाईत आले आतमध्ये आणि कोयना अगदी इनिशियल शिट्ट्या झालेल्या गाडी सुटण्याच्या तयारीत, आणि ते दोघं गेले आणि ती मुलगी तिथे बसली आणि मुलगी बसल्यावर गाडी हलली. जणू काय ती तिचीच वाट बघत होती. त्यांनी तिकीट काढलं की नाही हे पण मला माहिती नाही, पण ते बसले दोघं जण आणि ती मुलगी बसली गाडीत आणि गाडी हलली आणि मुलाचा हात आणि मुलीचा हात बराच वेळ गाडीच्या खिडकीतून तिचा हात बराच वेळ बाहेर आणि मुलाचा प्लॅटफॉर्मवरून हात तिला निरोप द्यायला असा हात बराच वेळ हलत होता, जड होत होता हात. आणि मग ते तो मुलगा बाहेर गेला कराड स्टेशनच्या आणि आपलं काय सायकल असेल, बाईक असेल ते घेऊन गावाकडे रवाना झाला. त्या मु मुलाचं आणि त्या मुलीचं नक्की काय नातं होतं हे मला आज तागायत कळलेलं नाही. त्या प्रसंगाला जवळपास बत्तीस वर्ष झाली. आज तागायत मला त्या दोघांचं नातं कळलं नाही. भाऊ बहीण असतील, प्रियकर प्रेयसी असतील कदाचित, काही सांगता येत नाही. कदाचित चांगले मित्र असलेले भाऊ बहीण असतील, काही सांगता येत नाही. पण त्या दोघांचे हलणारे हात आणि दोघांचा तो निरोप समारंभ, तो निरोपाचा क्षण माझ्या मनाने टिपला आणि एक कविता सादर झाली. ही या कवितेची पार्श्वभूमी आहे आणि म्हणून आपल्यासमोर ही कविता आपण सादर करतो आहे. निरोपक्षणी शब्द मुके, निरोपक्षणी शब्द मुके, ओल्या काजळ कडा, वसंत बहरात सुना माझ्या बकुळीचा तो सडा. काही देणे काही घेणे राहूनच गेले तसे, काही देणे काही घेणे राहूनच गेले तसे, क्षमेचे याचनेचे भान त्या हलत्या हातास नसे. भावना लाटेवर स्वार गहिवर आणि उमाळा, भावना लाटेवर स्वार गहिवर आणि उमाळा, चित्र सारे धूसर दिसते भरून आला डोळा. अलविदाच्या अश्रुत कृतज्ञता गोठलेली, अलविदाच्या अश्रुत कृतज्ञता गोठलेली, संदर्भ पुसता सारे घटना मनी कोरलेली, संदर्भ पुसता सारे घटना मनी कोरलेली.